बाबूराव राजमाने तुम्हीच काय?
होय.
पत्र आलंय तुमचं, ठीक आहे.
पोरा, मला वाचायला येत नाही, तूच वाचून दाव की.
हा, दाखवतो. वाचून झालं की फाडा.
अरे फाडके मग.
फाडतो, आपलं काय कामच आहे ते.
हा, सांग आता काय लिहिलेलं?
अहो, तीच सांगितलं की वाचून झालं की फाडा.
अरे पण त्यात लिहिलेलं काय?
अहो, वाचून झालं की फाडा.
अरे मग त्यात काय वाचलंच ते सांग की.
नव्हतं काय त्यात.
ए हेलपाटण्या, मला गंडवतीस वी? त्यात काहीतरी गुपित असणार आहे म्हणूनच मला सांगणं झालंय. ए राम्या, जन्या, हाणार याला, मला गंडवतोय.
अय, अय, अरे, अय, थांबा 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 थांबा, सांगतो सांगतो, थांबा.
हा ना,
मला सांगा, हे कोण आहे तुमचं?
माझा भाव आहे तो.
त्यात लिहिलेलं तुमची सगळी जमीन ह्यांच्या नावावर करणार आहे म्हणून.
ए, काय रे, असलं धंदा करतोस बे?